आगामी जिल्हा परिषद, नगरपालिका तसेच पंचायत समितीच्या निवडणुकीत साधारण एकतीसशे मतदार केंद्रे निश्चित करण्यात येणार असून यासाठी सतरा हजार मनुष्यबळ लागणार आहे.
आगामी जिल्हा परिषद, नगरपालिका तसंच पंचायत समितीच्या निवडणुकीत साधारण तीन हजार एकशे मतदार केंद्र निश्चित करण्यात आली असून यासाठी सतरा हजार मनुष्यबळ लागणार आहे, अशी माहिती जिल्हा प्रशासनानं राज्य निवडणूक आयोगासमोर सादर केली आहे. निवडणुकीच्या तयारीकरता निवडणूक आयोगानं व्ही सी घेतली आहे. यात जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद तसंच उपजिल्हाधिकारी संतोष कुमार देशमुख यांनी सोलापुरातील तयारीची माहिती सादर केली. आगामी जिल्हा परिषद तसंच नगरपालिकांच्या निवडणुकीकरता एक जुलै रोजीची मतदार यादी गृहीत धरावी तसंच मतदान केंद्रांची नियुक्ती करून त्या दृष्टिकोनातून मनुष्यबळाची तयारी तसंच ईव्हीएम मशीन तयार ठेवण्याच्या सूचना निवडणूक आयोगानं दिल्या आहेत. उपजिल्हाधिकारी संतोषकुमार देशमुख यांनी दिलेल्या माहितीनुसार एका मतदान केंद्रावर सरसकट एक ईव्हीएम मशीन, एक व्हीव्हीपॅट मशीन तसंच कंट्रोल युनिट लागणार आहे. एका ठिकाणी पंधरापेक्षा अधिक उमेदवार उभे राहिल्यास त्या ठिकाणी दोन ईव्हीएम मशीन लागण्याची शक्यता आहे.